बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुंभवडे येथील महापाषाण संस्कृतीकालीन एकाश्मस्तंभ स्मारक पुरातत्व संशोधक सतीश लळित यांनी प्रथमच उजेडात आणली असून यामुळे कोकणच्या प्राचीन इतिहासावरती नवा प्रकाशझोत पडणार आहे. कोकणातील या प्रथम शोधाची घोषणा लळित यांनी पुणे येथे आयसार्क या राष्ट्रीय परिषदेत केली. भारतात महापाषाण संस्कृतीचा काळ साधारणपणे इसवी सन पूर्व 1500 ते 400 वर्ष मानला जातो. पुणे येथील सिंहगड इन्स्टिट्यूटच्या Shrimati Kashibai Navale college of architecture येथे भारतीय मूर्तिशास्त्र व स्थापत्य संशोधन परिषदेचं 5वं राष्ट्रीय अधिवेशन 10 व 11 रोजी झालं. या परिषदेत लळित यांनी आपला याबाबतचा शोधनिबंध सादर केला. लळित यांना एका संशोधकीय सर्वेक्षणात कुंभवडे येथील गंभीरेश्वर मंदिराजवळ जांभ्या दगडाची एकूण 7 एकाश्मस्तंभ स्मारके आढळून आली. ही स्मारके म्हणजे एकाच दगडातून खोदून काढून उभे केलेले उभे पाषाण होय. मानवी विकासाच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा कालखंड म्हणजे महापाषाण संस्कृतीचा काळ होय. भारतातील महापाषाण संस्कृतीची कालनिश्चिती अद्याप निर्णायक झाली नसली तरी सर्वसाधारणपणे इसवी सन पूर्व 1500 ते 400 वर्ष हा काल महापाषाण संस्कृतीचा मानला जातो. या संस्कृतीमध्ये मोठ्या दगडी शिळांचा वापर केला गेल्याने ती जगभरात महापाषाण संस्कृती म्हणून ओळखली जाते. काही वर्षांपूर्वी साधारणपणे मध्याश्मयुगाच्या शेवटच्या व नवाश्मयुगाच्या काळातील कातळशिल्पे सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात सापडल्याने कोकणातील मानवी अस्तित्वाच्या वाटचालीतील एक महत्त्वाचा दुवा सापडला आहे. कोकणात एकाश्मस्तंभ आढळल्याची पहिलीच घटना आहे असा दावा लळित यांनी केला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.